सरकारला विनंतीपर एक ओला दुष्काळ जाहीर करा ही कविता आपल्यासमोर सादर करत आहे. आवडली तर सर्वांनी लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. जाहीर करा साहेब जाहीर करा, जाहीर करा साहेब जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा. कर्जाचा डोंगर वाढतोय भारी, कर्जाचा डोंगर वाढतोय भारी, पुरानं नेली जनावरे सारी. कर्जाचा डोंगर वाढतोय भारी, पुरानं नेली जनावरे सारी. डोळ्यात अश्रू, डोळ्यात अश्रू छातीत ज्वाला, डोळ्यात अश्रू छातीत ज्वाला. जाहीर करा साहेब जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा. जाहीर करा साहेब जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा. कृषी केंद्राचं बी उधारीवर, कृषी केंद्राचं बी उधारीवर, पीक गेलं वाहून पाण्यावर. कृषी केंद्राचं बी उधारीवर, पीक गेलं वाहून पाण्यावर. जाहीर करा साहेब जाहीर करा.